मित्र हो, एकविसाव्या शतकाचं शहर म्हणून ज्या शहराची ओळख होती ते शहर अर्थातच navi mumbai. आणि या navi mumbai म्हणजे मुंबई आणि ठाण्याच्या शेजारी लागून असलेल्या या शहराची रचना एकेकाळी खूपच आकर्षक होती. इथे अंतर्गत सिग्नल व्यवस्था नव्हती, अंतर्गत असलेले रस्ते, नेमक्या आणि टुमदार वसाहती, त्याचप्रमाणे उत्तम नियोजन यासाठी हे शहर ओळखलं जायचं. गेल्या काही वर्षात वेगवेगळ्या बाजारपेठा, वेगवेगळी मोठी कार्यालयं आणि मुंबईतून ओतू गेलेला लोंढा हा नवी मुंबईत जाऊन स्थिरावला. आत्ता नवी मुंबईच्या जर आपण सगळ्या एकूणच नगराचा किंवा या संपूर्ण शहराचा विचार केला तर इथे मोठ्या प्रमाणात झोपडपट्ट्याही झाल्या आहेत, मोठ्या प्रमाणात इथे वेगवेगळे उद्योग सुरू झालेले आहेत, आय टीचं एक वेगळं हब तिथे तयार झालंय आणि साहजिकच या सगळ्यांनाच आपलं मन रिझवण्यासाठी लागणारी छमछम सुद्धा इथे सुरू झाली आहे. इथे छमछम आहे, इथे घुंगरांचा आवाज येतोय, इथे पैंजणांचा आवाज येतोय, सुंदर सुंदर अबला इथे नाचतायत, पण मिलिंद भारंबे हे या शहराचे पोलीस आयुक्त डुलक्या काढतायत. आणि मिलिंद भारंबे कशा डुलक्या काढतायत हे बघत कैलास शिंदे सुद्धा काहीसे याच डुलक्यांच्या अवस्थेमध्ये गेलेत की काय असं चित्र आपल्याला इथे बघायला मिळतं. आता कैलास शिंदे कोण आहेत? नवी मुंबईचे आयुक्त. मिलिंद भारंबे कोण आहेत? नवी मुंबईचे पोलीस आयुक्त. दोघंही ज्येष्ठ आहेत, पण त्यांना किती काही झालं तरी ही नवी मुंबईतली वाढती छमछम ऐकू येत नाहीये. ती ऐकू कोणाला येते? थेट मंत्रालयात बसलेल्या गृहराज्य मंत्र्यांना. आणि मग ते तिथे डेरे दाखल झाले. काय आहे हा सगळा मामला मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, एकोणीसशे पंच्याण्णव साली शिवसेना भाजपची सत्ता आली आणि त्या सत्तेमध्ये रामदास कदम हे गृहराज्यमंत्री होते. आता रामदास कदम हे एका झोपडपट्टीत राहायचे असं तेच सांगतात. हनुमान नगरची ती झोपडपट्टी होती, अत्यंत कष्टाचं त्यांचं अ, बालपण होतं, तरुणपण होतं. काळाच्या ओघात ते शिवसेनेत आले, शिवसेना प्रमुखांनी त्यांना डोक्यावर हात ठेवला आणि एका दगडाचा देव झाला असं ते स्वतःच सांगतात. याच रामदास कदम यांना गृहराज्यमंत्री करण्यात आलं होतं. त्यावेळेला त्याने मुंबईत होणाऱ्या दुधाच्या भेसळींवर धाडी टाकल्या होत्या. रात्री अपरात्री ते जायचे आणि दुधाच्या भेसळ चाललेल्या ठिकाणी धाडी टाकायचे. ही एक चांगली गोष्ट होती. आता त्यांचे चिरंजीव सुद्धा गृहराज्यमंत्री आहेत, त्यांचं नाव आहे योगेश रामदास कदम. ते मंत्रालयात बसतात आणि गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांचे ते सहाय्यक आहेत.
तरुण आहेत, दापोलीमधून ते आमदार झालेले आहेत आणि कोकणी मतदार हा त्यांना गेले अनेक वेळा निवडून देतोय. आता याच रामदास कदम यांच्या मुलाने मुंबईच्या जवळ असलेल्या नवी मुंबईतल्या एका बारवर धाड टाकली. आता हा बा या बारचं नाव काय? The race हा बार आहे. हा बार कुठे आहे? तर हा बार आहे वाशीला. वाशीमध्ये A P M C market आहे आणि या A P M C मार्केटप्रमाणेच कळंबोलीमध्ये steel market आहे. त्याचप्रमाणे जर आपण खारघर आणि त्याच्या कळंबोलीच्या मधला जर आपण परिसर पाहिला तर तिथे मोठ्या प्रमाणात सिरामिक मार्केट आहे. गेल्या काही काळामध्ये आता या नैना प्रकल्पामध्ये ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांना प्रचंड पैसे केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून मिळालेले आहेत. या पैशातून हे जे काही भूमिगतांची ही मुलं आहेत यांना हे पैसे उडवण्यासाठी एक माध्यम म्हणून या छमछमकडे बघितलं जातंय. जर दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर या पनवेलच्या जवळ अगदी तिथून पुण्यातून येऊ शकू किंवा लोणावळ्यातून येऊ शकू इतक्या अंतरावर असलेल्या पुणे जिल्ह्यातून सुद्धा अनेक तरुण इथे येत आहेत. अलिबागमधून मोठ्या प्रमाणात इथे तरुण येत आहेत आणि पनवेल ते वाशी हा नवा छमछमचा अड्डा झालेला आहे. आता छमछम म्हणजे काय? छमछम म्हणजे dance bar, ladies dance bar, जो आपल्याकडे आर आर पाटील नावाचे एक गृहमंत्री होते आणि त्यांनी हे बार बंद करण्याचा निर्णय घेतला. अत्यंत महत्वाकांक्षी असा महाराष्ट्राच्या राजकारणातला तो निर्णय होता असं माझं मत आहे आणि असं अनेक जाणकारांचं सुद्धा मत आहे. कारण अशा पद्धतीचा कोणताही निर्णय घेतला गेला की थेट तो मंत्री बदलला जातो किंवा ते अधिकारी बदलले जातात. हीच गोष्ट नवी मुंबईमध्ये घडली. म्हणजे बघा, जेव्हा आर आर पाटलांनी हा निर्णय घेतला त्यावेळेला त्यांच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात दबाव सुरू झाला होता, कारण ही डान्स बारची जी लॉबी आहे ही खूपच शक्तिशाली लॉबी आहे. ती इतकी शक्तिशाली आहे की मुंबईतल्या बिल्डरांची जी लॉबी आहे त्या लॉबी बरोबर स्पर्धा करू शकेल इतकी मोठी ही डान्स बारची लॉबी आहे. आता नवी मुंबईमध्ये dance bar का? तर नवी मुंबईमध्ये मी आपल्याला सांगितलं, या ग्रामस्थांनी, गावकऱ्यांनी आपल्या जमिनी ज्या प्रकल्पांसाठी दिल्या त्यांच्याकडे पैसे आले, ते पैसे उडवण्यासाठी त्यांच्या घरात तरुण मुलं होती, ती उडवायची कुठे? तर मुंबईत बंद झालेले dance bar हे अगदी उरणपर्यंत आणि पनवेल तळोजापर्यंत अगदी व्यवस्थितरित्या पसरलेले. आणि मिलिंद भारंबे यांच्यासारखा अधिकारी नवी मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी असताना हे बार अत्यंत बिनधास्तपणे चालत आहेत आणि ते काही फक्त रात्री बारा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत नाही मित्र हो, ते पहाटेपर्यंत चालतात. एक नवी मोठी इंडस्ट्री ही इथे आकाराला आलेली आहे. आता यातले काही जे मसल पॉवरवाले नगरसेवक आहेत, एकशे अकरा नगरसेवक navi mumbai महानगरपालिकेमध्ये आहेत. आता यातले काही जे आहेत ते ग्रामस्थ आहेत, गावकरी आहेत, भूमिपुत्र आहेत, त्यांच्याकडे मसल पॉवर आहे. त्यांनी आपल्या जमिनी विकल्या, त्यातल्या थोड्या जमिनी ठेवल्या, त्याच्यात dance bar बनवले, ते शेट्टींना चालवायला दिले.
इथे वेगवेगळे शेट्टी येऊन तिथे dance bar चालवत आहेत, वेगवेगळ्या भागातून तिथे मुली आणल्या जात आहेत. आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे काय आहे तर महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातून सुद्धा इथे सुंदर मुली आणल्या जात आहेत, त्या नाचवल्या जात आहेत आणि त्याचबरोबरीने देशाच्या वेगवेगळ्या भागातल्या मुली इथे आणल्या जात आहेत. काही बांगलादेशी मुली सुद्धा इथे असल्याचं दबक्या आवाजात बोललं जातंय. प्रश्न हा आहे, मिलिंद भारंबे आणि कैलास शिंदे करतायत का? आता हा प्रामुख्यानं विषय आहे तो मिलिंद भारंबे यांच्याकडचा. मिलिंद भारंबे एक अत्यंत ज्येष्ठ असे I P S अधिकारी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्याचे गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या गुडबुकमधले पहिल्या पानावरचे अधिकारी म्हणून मिलिंद भारंबे यांच्याकडे पाहिलं जातं किंवा ते तसं समजतात आणि ते आहेही. आणि ते आहे म्हणूनच ते एकनाथ शिंदे असो किंवा गणेश नाईक असो, मंदा म्हात्रे असो, या स्थानिक नेत्यांची किंवा तिथल्या नेतृत्वाची फारशी तमा बाळगत नाहीत, कारण त्यांना देवेंद्र फडणवीसांचे आशीर्वाद आहेत असं पोलीस दलात बोललं जातंय. आता कैलास शिंदे यांच्या navi mumbai महानगरपालिकेच्या काही कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी ज्या वेळेला इथे कारवाईचा बडगा उगारला मित्र हो, त्या वेळेला या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई झाली. मागच्या वेळेला जेव्हा इथे कारवाई करण्यात आली दोन वर्षापूर्वी, त्यावेळेला इथे अनधिकृत बांधकामांवर कारवाई करणारा जो विभाग आहे त्या विभागामध्ये एक अधिकारी होते डॉक्टर राहुल गेटे. त्यांनी या बारचं पाडकाम सुरू केल्याबरोबर ठाण्यातल्या शेट्टी कंपनीच्या लॉबीने, आणि मित्र हो तुम्हाला ऐकून धक्का बसेल, त्यामध्ये त्या लॉबीमध्ये जी काही मंडळी होती त्यामध्ये महिलांचा सुद्धा समावेश होता. ज्या वजनदार महिला आहेत ठाणे जिल्ह्यातल्या राजकारणातल्या, त्यांनी सुद्धा एकनाथ शिंदे यांच्याकडे विनवणी करून या राहुल गेटे यांची यांचा कार्यभार जो होता तो काढून घ्यायला लावला. आणि त्यानंतर हे सगळं पुन्हा इतक्या जोरात सुरू झालं की त्याची या छमछमचा आवाज थेट मंत्रालयात ऐकू यायला लागला आणि योगेश कदम हे नवी मुंबईमध्ये पोहोचले. त्यांनी पाहिलं तिथे चाळीस बारगर्ल तिथे नाचत होत्या, अत्यंत अश्लील आणि हिडीस हावभाव करत त्या नाचत होत्या, लाखो रुपये तिकडे उडवले जात होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि धक्कादायक काय आहे ते आपण समजून घ्या. इथे जे काही महत्त्वाचे दिवस असतात म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार, त्यावेळेला इथे काही कोट्यवधी रुपयांचा पाऊस पडतो. अगदी वाशीपासून सुरू झालेले हे dance bar थेट तळोजा पनवेलपर्यंत जातात आणि तिकडे दुसऱ्या बाजूला रेतीबंदरच्या कडून आता उलव्यापर्यंत सुद्धा हे सगळं सुरू करण्याचा घाट घातला जातोय. मग हे सगळं सुरू असताना जर योगेश कदमांना ऐकू जाते ही छमछम, तर ती पालिका आयुक्तांना आणि पोलीस आयुक्तांना का ऐकू जात नाही? कोणाचा दबाव आहे? कुठला दादा, भाई, ताई या सगळ्यांना आशीर्वाद द्यायला अगदी दक्ष बसलेले आहेत.
कुठल्या दादांचा आणि कुठल्या भाऊंचा इथे झोपडपट्ट्या बांधून त्याच्यामध्ये dance bar आणि त्यामध्ये डान्स बारच्या मुली ठेवण्याचा उद्योग आहे? या सगळ्याचा लेखाजोखा देवेंद्र फडणवीस यांनी मागावा अशी मागणी इथल्या काही नागरिकांकडून होते. याचं कारण काय? तर जी गोष्ट आर आर पाटलांची होती तीच गोष्ट देवेंद्र फडणवीसांची. आर आर पाटील हे कोणाला जुमानायचे नाहीत. याचं कारण असं आहे, ते या सगळ्या लफड्यामध्ये कधीच नसायचे. त्यांना जे काही सांगायचे, जे काही बोलायचे ते थेट शरद पवारांशी बोलायचे, कारण शरद पवार राष्ट्रवादीचे प्रमुख होते आणि फक्त आर आर पाटील यांच्यासारखा नेताच हे dance bar बंद करू शकला. आता तीच धमक, तोच धडाका आणि तोच प्रामाणिकपणा देवेंद्र फडणवीसांकडे आहे. मग ते असताना जर एखादे कैलास शिंदे किंवा एखादे मिलिंद भारंबे जर नीट काम करत नसतील तर जबाबदारी कोणाची आहे? कर्णधार म्हणून, मुखिया म्हणून किंवा प्रमुख म्हणून ही देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी नाही का? याचा प्रश्न आता नवी मुंबईकर विचारतायत. कारण एकविसाव्या शतकाचं शहर समजलं जाणारं हे शहर गेल्या काही काळात इतक्या झपाट्याने बदनाम होऊ लागलेलं आहे. दुसऱ्या बाजूला इथल्या जमिनीला आलेला भाव, इथे होणारी विकासाची कामं आणि त्याचबरोबरीने दक्षिण मुंबईशी जोडला गेलेला या शहराचा एक मार्ग, याच्यामुळे या शहराला खूप मोठ्या प्रमाणात डिमांड आलेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व आलेलं आहे. मग हे महत्त्व देवेंद्र फडणवीसांच्या गावी का नाहीये? आता आपण येऊया Yogesh Kadam यांच्याकडे. योगेश कदमांनी जर फक्त एका एका बारवर धाड टाकली आणि त्याच्यामध्ये चाळीस मुली आणि सहा वेटर सापडले, तर या ठिकाणी काही शे बार आहेत, त्याचा हिशेब कोण ठेवणार, कसा ठेवणार आणि कधी ठेवणार, हाच प्रश्न आहे. मित्र हो, आर आर पाटील यांनी घेतलेल्या या निर्णयाची कदाचित आजच्या पिढीला किंवा आजच्या तरुणाईला फारशी कल्पना नसेल की हा निर्णय किती धाडसी होता. मुंबईमधले dance bar सुद्धा आता हळूहळू सुरू झालेले आहेत आणि ते एक मुंबईच्या एका बाजूला वाढतायत, एका बाजूला उघडले जात आहेत, पण पोलीस मात्र काहीही करण्याच्या मनस्थितीत नाहीत. याचं कारण काय? तर याचं कारण या तीन पक्षांच्या सरकारमध्ये आहे. या तीन पक्षांच्या सरकारमध्ये असलेले नेते वेगवेगळ्या शेट्टी कंपनीशी, वेगवेगळ्या बार चालकांशी, वेगवेगळ्या व्यवस्थेशी संबंधित आहेत आणि मग ते स्थानिक पोलिसांना, ते तिथल्या आयुक्तांना, उपायुक्तांना फोन करतात, अभय द्यायला सांगतात, सांभाळून घ्यायला सांगतात. माझा प्रश्न असा आहे की जर the race या बारमध्ये मंत्रालयातल्या गृहमंत्र्यांना येऊन जर धाड टाकावी लागते आणि चाळीस मुली तिथे सापडतात, तर या A P M C market परिसराचे डी सी पी काय करत होते, ज्याला आपण पोलीस उपायुक्त म्हणतो, या पोलीस स्टेशनचे सिनियर काय करत होते? या भागात जर महापालिकेचं जे कार्यालय आहे तिथले प्रमुख काय करत होते? कैलास शिंदे आणि भारंबे यांना नवी मुंबईतली ही छमछम ऐकू येत नाही, ती योगेश कदम यांना ऐकू येते. त्या छमछमचा आवाज कसा होता आणि किती होता हे जर योगेश कदम यांनी आपल्या बॉसला म्हणजेच देवेंद्र फडणवीसांना सांगितलं तर तरी या एक एकविसाव्या शतकातल्या शहराचा तोंडवळा बदलतो का? इथला बकालपणा आणि इथली गुन्हेगारी आणि इथल्या सगळ्या अप्रिय गोष्टी आणि अवैध गोष्टी बदलतात का? असाच प्रश्न आता नवी मुंबईकरांना पडलेला आहे. इथल्या कोणत्याही ताई, भाई, दादा यांची तमा न बाळगता पालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्त यांनी झोपेतून जागं होऊन हे शहर सुरक्षित आणि सुस्थितीत ठेवण्याची वेळ येऊन ठेपली आहे. कारण दिवसागणिक नवी मुंबईतला क्राईम हा वाढत चाललेला आहे. एका बाजूला शहर वाढतंय, दुसऱ्या बाजूला याच शहराच्या शेजारी असलेला विमानतळ आता विकासाला खुणावतोय. पण त्याच वेळेला या सगळ्या बजबजपुरीने पोलिसांना त्यांच्या मर्यादा दाखवून दिलेल्या आहेत, किंबहुना त्यांची कातडी गेंड्याची आहे हे सांगितलेलं आहे. पाहूया देवेंद्र फडणवीसांची सुई जर या निर्ढावलेल्या आणि ताठर झालेल्या कातडीला टोचली तर तरी काही फरक पडतो का? मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, ज्या वेळेला हे dance bar बंद झाले ते पुन्हा सुरू होत आहेत किंवा झालेत, त्याची संख्या वाढते, याला कोण जबाबदार आहे? सरकार जबाबदार आहे की पोलीस जबाबदार आहेत? स्थानिक नेते या डान्स बारला अभय देण्यासाठी पोलिसांवर प्रभाव पाडतात, दबाव आणतात, हे आपल्याला पटतंय का? नवी मुंबईतले dance bar बंद होतील असं आपल्याला वाटतंय का? की dance bar ही आता या समाजाची गरज झाली आहे आणि त्यामुळेच राजकीय नेते याला अभय देत आहेत असं आपल्याला वाटतं का? आपल्याला जे वाटतंय ते आपण या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो, कारण हे समाज माध्यम आहे आणि या समाज माध्यमांवर तुमच्या आमच्यातल्या सजग आणि सुजाण नागरिकांनी व्यक्त होणं ही आता काळाची गरज झालेली आहे. कारण राजकीय नेते, मंत्री आणि बडे अधिकारी, आयुक्त यांना डुलकी लागते आणि ती सोयीची असते. त्यांना जेव्हा हवं तेव्हा जाग येते, जेव्हा हवं त्यांना डुलकी लागते. याचा अर्थ ते झोपेचं सोंग घेत आहेत. आपल्याला काय वाटतंय आपण व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.